जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. जीव अवघे देव, भूमी अवघी शुद्ध जाणा, अमंगळ हे वासना, तैसे वोसपले जीव, सांडी नसता अंगी घाव. जीव अवघे देव, खोटा नागवी संदेह, तुका म्हणे शुद्ध मग तुटलिया भेद. भूमी सर्व शुद्ध आहे, पण माणसाची वासना अमंगळ आहे. जीव भयभीत झाला म्हणजे त्यांना काही अमंगळ वासना चिकटलेली असते. परमार्थ त्याग केला तर सर्व जीव देवच आहेत, परंतु त्याविषयी असलेला खोटा संशयच त्यांना फसवत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, जीवामध्ये व देवामध्ये भ्रम जर दूर झाला तर सर्व शुद्धच आहे. पुराणामुळे वेदाला उणीव आली आहे. निरंतर नाम घेणारे जीव दरिद्र व हीन दिसत आहेत. संतांनी सांगितलेले सारे व्यर्थ जात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, अखंड अशा तुमच्या सेवेने तुमच्या सेवेचा मार्ग उघड मोडला जाईल. जय जय राम कृष्ण हरी.